श्रावण महिन्याच्या पहिल्याच शुक्रवारी म्हणजे आज भिंतीवर गंधाने जीवितीचे चित्र काढून किंवा जीवितीचे छापील चित्र लावून स्त्रिया यांची पूजा करत असतात. दर शुक्रवारी घरामधील सर्व लहान मुलांचे औक्षण करून जीविती आईला त्याचे रक्षण करावे अशी मनोभावी प्रार्थना केली जाते. मुलांच्या कोणत्याही कामामध्ये त्यांना अडचणी न याव्या त्यासाठी श्रावण महिन्यात पहिल्याच शुक्रवारी भिंतीवर हे चित्र लावून पूजाविधी केली जाते. म्हणून श्रावणी शुक्रवार व जीविती पूजन हे अनेक घराण्याचा कुलधर्म आणि कुळाचार आहे. श्रावणातल्या शुक्रवारी कुलदेवतेची व देवी लक्ष्मी देवीची आराधना करून सुवासिन महिलेला घरी बोलवून त्यांना सुहासिनीला दक्षिणा, त्याचबरोबर ओटीमध्ये एक पीस ठेवला जातो आणि पुरणाचे जेवण तयार करून त्यांना जेवणाचे ताट तयार करून जे जेवू घातले जाते. भोजन व हळदी कुंकू, फुले, पाने व सुपारीसह दक्षिणा देऊन त्यांचा सत्कार केला जातो. श्रावणातल्या चारही शुक्रवारी जीवितीची पूजा करत असतात. या दिवशी संध्याकाळी फुटाणे आणि गुळाचा नैवेद्य दाखवून आरती करत असतात. ही पूजा आपल्या संतती रक्षणार्थ मानली जाते, म्हणजे आपल्या मुलांचं रक्षण व्हावं त्यासाठी ही पूजा केली जाते. तर जीवितीचे चित्र श्रावण महिन्याच्या सुरुवातीस जो शुक्रवार जसं की मंगळवार, बुधवार, शुक्रवार आणि शनिवार येईल त्या दिवशी देवघराच्या भिंतीवर लावायचं आहे. आज लावू शकता किंवा उद्या लावलं तरीही चालेल. श्रावण महिना संपे तोपर्यंत आपल्याला हे जीवितीचं चित्र जे आहे ते लावायचं आहे. त्याची विधिवत पूजा कशी करावी आणि मुलाचे औक्षण कोणत्या वेळेमध्ये करायचे आहे, कथा काय आहे, कथा वाचल्यानंतर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते, मुलांच्या बुद्धीमध्ये प्रगती होत असते, त्याचबरोबर घरामध्ये कोणतेही दुःख, गरिबी, दारिद्र्य येत नाही आणि घरामध्ये कोणतंही संकट जे आहे ते टळत असते आणि घरामध्ये आजारपण कधीही राहत नाही. मुलं असेल किंवा आपले मुलं जर बाहेरगावी गेलेले असेल किंवा घरामध्ये लहान मुले असेल, चिडचिड करत असेल, त्यांच्यावर कोणतंही संकट न येता ते संकट टळत असते. तर आता पाहूयात की श्रावणी शुक्रवारी कुलदेवतेची व देवी लक्ष्मीची पूजा कशी करावी. तर पहा, फुले, आगाडा व दुर्वा ह्याची एकत्र माळ तयार करून घ्यायची आहे आणि त्यानंतर ही माळ आपल्याला जीवितीच्या जे चित्र लावलेलं आहे त्याला लावायचे आहे. त्यानंतर कुंकू लावलेला एकवीस मण्यांचा कापसाचा चौसर देवीला घालावा, म्हणजे वस्त्रमाळ घालायची आहे. एकवीस मण्याचा कापसाचा तयार करून घालायचे आहे. गंध, हळदी कुंकू, अक्षदा व्हाव्या. त्यानंतर जीवितीची आरती करायची आहे किंवा लक्ष्मी देवीची आरती तुम्ही म्हणू शकता. विड्यांच्या पानाबरोबर सुपारी व फळ ठेवून दूध, साखरेचा आणि गुळासह चणे फुटाण्याचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर घरामध्ये आपण स्वयंपाक करत असतो. वरण, भात, तूप, लिंबू, चटणी, कोशिंबीर, वाटलेली डाळ किंवा आमटी, फळ, भाजी, पातळ भाजी, पुरण, खीर, कढी, तळण असेल असा नैवेद्य जो आहे हा जीवितीच्या चित्राला म्हणजेच जीव म्हणजे जीवितीचं जिथं चित्र ठेवलेलं आहे तिथे आपल्याला हा नैवेद्य ठेवायचा आहे.
या दिवशी मुलांना आपल्याला संध्याकाळी जेव्हा प्रदोष काळ असतो त्या काळामध्ये आवर्जून आपल्याला मुलांना ओवाळायचं आहे. तर ताटामध्ये आपल्याला दोन वातीचा दिवा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हळदी कुंकू घ्यायचा आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला फुटाणे आणि गूळ घ्यायचे आहे आणि त्यानंतर एक नारळ घ्यायचा आहे. नारळ मुलांवरून उतरून घ्यायचा आहे सात वेळा आणि त्यानंतर मुलाला हळदी कुंकू लावायचा आहे. हळदी कुंकू लावल्यानंतर याच दिव्याने आपल्याला मुलांना तीन वेळा उतरून घ्यायचा आहे आणि हा जो दिवा आहे हा तुळशीजवळ ठेवायचा आहे. त्यानंतर अर्ध्या कणकेत गूळ तुपाचे मोहन घालून छोट्या छोट्या कुरकुरीत तळलेल्या पुऱ्या करायच्या आहे. देवाला रांगोळी काढून त्याचबरोबर देवाची विधिवत पूजा करायची आहे. सु एखाद्या सुवासिनीला आपल्याला एखाद्या शुक्रवारी बोलवायचं आहे आणि एका सुवासिनीच्या ताटाजवळ आपल्याला रांगोळी काढायची आहे. जेवण्यास बसण्यापूर्वी पानापुढे विडा, दक्षिणा, त्याचबरोबर एक पीस ठेवायचा आहे. पीसवर आपल्याला हळदी कुंकू, त्याचबरोबर दक्षिणा आणि त्यामध्ये गहू किंवा तांदूळ धान्य ठेवायचे आहे आणि त्यावर एक खोबरं ठेवून हा पीस सुवासिनीला हळदी कुंकू लावून द्यायचा आहे. जेवण झाल्यावर सुवासिनीची खणा नारळाने ओटी भरायची आहे. जिवतीची पूजा आरती झाल्यानंतर जिवतीची पूजा आरती झाल्यानंतर घरातील लहान मुलांना पाटावर संध्याकाळी बसवायचं आहे, त्यांना ओवाळायचं आहे. कुंकू लावून चणे, गूळ, फुटाण्याचे व आरत्याचे वाण देऊन आपल्या मुलांच्या कल्याणासाठी व दीर्घ आयुष्यासाठी देवाकडे प्रार्थना नक्की करावी. जर तुमचे मुले बाहेरगावी जर शिकण्यास गेलेले असेल तर काय करायचं आहे, आपल्या घरातील चार दिशा आहेत तर या दिशेला औक्षण करून अक्षदा टाकाव्यात. म्हणजेच परगावी असलेल्या मुलांचे औक्षण केल्यासारखे पुण्यफळ आपल्याला लाभत असते आणि मुलाला कोणतीही नजर लागत नाही. त्याचबरोबर त्यांच्या बुद्धीमध्ये प्रगती होत असते. चिडचिडपणा करत असेल किंवा कोणत्याही कामामध्ये मन लागत नसेल तर प्रत्येक कामामध्ये त्यांचं मन लागेल, त्यांना शैक्षणिक बाबतीत भरभरून यश मिळेल. याच दिवशी शुक्रवारची कथा नक्की वाचावी. तर कथा अशी आहे. आटपाट नगर होतं, तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. तो दारिद्र्याने फार पिडला होता. त्याची बायको शेजारणीच्या घरी एके दिवशी बसायला गेली होती. आपल्या गरिबीचं गाणं गायलं. शेजारीनं तिला शुक्रवारचं व्रत सांगितलं. ती म्हणाली, बाई बाई शुक्रवारचं व्रत कर, हे शुक्रवार तू श्रावणापासून धर, सारा दिवस उपास करावा. संध्याकाळी एखाद्या सुवासिनीला बोलवायचं आहे, तिचे पाय धुवायचे आहे, तिला हळदी कुंकू आणि तिची ओटी भरायची आहे. तिला हळदी कुंकू लावायचं आहे आणि तिची ओटी भरायची आहे. साखर घालून दूध प्यायला द्यायचं आहे. भाजलेल्या हरभऱ्याची खिरापत द्यावी, नंतर आपण जेवावं. याप्रमाणे वर्षभर करून नंतर त्याचं उद्यापन करावं असं सांगितलेलं आहे. ही घरी आली, देवाची प्रार्थना केली आणि शुक्रवारचं व्रत करू लागली. त्यांच्या गावात तिचा भाऊ राहत होता. तो एके दिवशी सहस्त्र भोजन घालू लागला. साऱ्या गावाला आमंत्रण केलं.
आणि बहिणीला काही बोलावलं नाही. ती गरीब, तिला बोलावलं तर लोक हसतील. पुढं दुसऱ्याच दिवशी सारे भावाकडे ब्राह्मणाचे थवेच्या थवे येत आहेत, पोटभर जेवत आहेत. आणि बहिणीनं विचार केला, आपला भाऊ सहस्त्र भोजन घालतो आहे, बोलावणं करायला विसरला असेल तर आपल्या भावाच्या घरी जायला काही हरकत नाही, असा मनात विचार केला आणि सवळ नेसून बरोबर मुलांना घेतलं आणि भावाच्या घरी गेली. पुष्कळ पानं मांडली होती. एका पानावर जाऊन बसली होती. शेजारच्या पानावर मुलांना बसवलं, सर्व पानं भरली. सारं वाढणं झालं तेव्हा तिच्या भावानं तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता तिच्या पानाशी आला. ती खाली मान घालून बसली होती. तिला हाक मारली, ताई ताई, तुला वस्त्र नाही, पात्र नाही, दाग दागिना नाही, तुझ्याकडे पाहून सगळे लोक हसतील, त्यामुळे मी तुला काही बोलवलं नाही. आज तू जेवायला आलीस ती आलीस, आता उद्या येऊ नको, असं सांगून पुढे गेला. ही आपली तशीच जेवली. हिरमुसलेलं तोंड केलं, मुलांना घेऊन घरी आली. दुसरे दिवशी मुलं म्हणू लागली, आई आई, मामाकडे जेवायला चला. बहिणीने विचार केला, कसा झाला तरी आपला भाऊच आहे, बोलला म्हणून काय झालं, आपली गरिबी आहे तर आपल्याला ऐकून घेतलंच पाहिजेत. आजचा दिवस आपला बाहेर पडला तितकाच फायदा झाला, असं म्हणून त्याही दिवशी ती भावाकडे जेवायला गेली. भाऊ तूप वाढता वाढता तिच्या पानाशी आला. ती खाली मान घालून बसली होती. भावानं तिला हाक मारली, ताई ताई, भिकारडी ती भिकारडी, आणि सांगितलेलं ऐकत नाहीस तू, जेवायला येऊ नको म्हणून काल सांगितलं होतं ना, आज सांगितल्या आज आपल्या डुकरीनीसारखी पोरं घेऊन आलीस, आज आलीस तर आलीस, उद्या आलीस तर हातपाय धरून घालवून देईन. तिनं ते मुकाट्यानं ऐकून घेतलं. जेवून उठून चालली झाली. पुन्हा तिसरे दिवशी जेवायला गेली. भावानं पाहिलं, हात धरून घालवून दिली. फार दुःखी झाली. देवाची प्रार्थना केली. सारा दिवस उपवास पकडला. देवीला तिची दया आली. दिवसानुदिवस सुखाचे दिवस दाखवू लागली. असं करता करता वर्ष झालं. बाईचं दारिद्र्य गेलं. पुढे एके दिवशी ती शुक्रवारचं उद्यापन करू लागली. भावाला जेवायला बोलवलं. भाऊ मानत ओशाळा झाला. बहिणीला म्हणू लागला, ताई ताई, तू तू उद्या आली नाहीस तर मी तुझ्या घरी येणार नाही. बहिणीनं बरं म्हटलं. भावाच्या मनातलं कारण जाणलं. दुसऱ्या दिवशी लवकर उठली, वेणीफेणी घातली आणि त्यानंतर दागदागिने घातले, साडी नेसली, पैठणी नेसली आणि भावाकडं जेवायला गेली. तो भाऊ वाट पाहत होता. ताई आली तशी तिचा हात धरला.
पाटावर बसवलं, पाय धुवायला दिलं. पाटावर बसवलं, पाणी धु दिलं पाय धुवायला आणि त्यानंतर पाय पुसायला फडकं दिलं. ताईचं पान आपल्या शेजारी मांडलं. भाऊ जेवायला बसला. ताईनं आपली साल जोडी काढून बसल्यापाठी ठेवली. भाऊ पाहू लागला. मनात कल्पना केली की शाल जोडीनं उकडत असेल म्हणून क काढीत असेल. नंतर ताई आपले दागिने काढू लागली, बसल्या पाठी ठेवू लागली. भावाने विचार केला, जड झाले म्हणून काढत असेल. नंतर ताईने भात कालवला, मोठासा घास केला व तो उचलून सरीवर ठेवला. जिलेबी उचलून मोत्याच्या पेंढीवर ठेवली. भावानं विचारलं, ताई ताई हे काय करतेस? ती म्हणाली, दादा मी करते हेच बरोबर आहे. जिला तू जेवायला बोलवलंस तिला मी भरवते आहे. भावाला काही हे समजेना. त्यानं तिला पुन्हा सांगितलं, अगं ताई तू आता जेव तरी. तिनं सांगितलं, बाबा हे माझं जेवण नाही, हे ह्या लक्ष्मीचं जेवण आहे. माझं जेवण होतं ते मी सहस्त्रभोजनाच्या दिवशी जेवले. इतकं ऐकल्यावर भाऊ मनात ओशाळला. तसाच उठला आणि बहिणीचे पाय धरले. झाल्या अपराधाची क्षमा मागितली. बहिणीनं क्षमा केलं. नंतर दोघेजण जेवले. मनातली आढी काढून टाकली. दोघांनी देवीचे आभार मानले. भाऊ बहिणीकडे जेवायला गेला. तिला आनंद झाला. देवीने जसं तिला समर्थ करून आनंदी केलं तसं तुम्ही आम्हा करो. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुपूळ संपूर्ण. अशा पद्धतीने आपल्या बहिणीचा जसा उद्धार झाला तसाच आपल्या घरामध्ये शुक्रवारची पूजा करून, जिवतीची पूजा करून आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदावी. आपल्या घरातील सर्व दारिद्र्य गरिबी निघून जावी. घरामध्ये पैसा खेळू लागावा. त्यासाठी श्रावण महिन्यात महिनाभर अशाच पद्धतीने पूजाविधी करावी. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.